आळेफाटा डॉक्टर्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन आणि जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या वतीने A D P L चषक दोन हजार सव्वीस जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथील समर्थ पॉलिटेक्निक कॉलेज मैदानावर आयोजित करण्यात आली होती. व्यावसायिक डॉक्टरांना कामाच्या व्यापामध्ये क्रिकेट वा अन्य खेळ खेळायचं दूरच, पण मैदानावर जाणंसुद्धा शक्य होत नाही. म्हणूनच सर्व ग्रामीण भागातील डॉक्टरांसाठी आळेफाटा प्रीमियर लीग आयोजित केली जाते. या वर्षीच्या तिसऱ्या पर्वात आठ संघ सहभागी झाले होते. चौदा फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन भाऊसाहेब शेळके, J T M P A trust अध्यक्ष doctor Pradeep Joshi, J T M P A अध्यक्ष डॉक्टर प्रसाद शिंगोटे, डॉक्टर आकाश आवारी, डॉक्टर पिंकी कथे, डॉक्टर पंजाबराव कथे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. आळेफाटा डॉक्टर संघ या स्पर्धेत विजेता ठरला, तर राहुरी संघाने उपविजेतेपद पटकाविले. शिरूर संघाला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. सर्वश्रेष्ठ फलंदाज म्हणून डॉक्टर अजित लामखडे तर सर्वोत्तम गोलंदाज म्हणून डॉक्टर मयूर चक्कर यांनी बहुमान मिळविला. या स्पर्धेमध्ये आळेफाटा, आळेफाटा ब, मंचर, पारनेर, शिरूर, राहुरी हे संघ सहभागी झाले होते. डॉक्टर आमिर जमादार, डॉक्टर महादेव वाणी यांनी स्पर्धेचे नियोजन केले, तर डॉक्टर जालिंदर वाजे यांनी समालोचन केले.
आळेफाटा डॉक्टर्स असोसिएशन तर्फे आयोजित हे क्रिकेट स्पर्धा, याच्यासाठी डॉक्टर कथे डायग्नॉस्टिक सेंटरतर्फे आमचे लाख लाख शुभेच्छा. Winner team and runners up, everyone who is participating, they are very enthusiastic in sports and that is what keeps us going. And every time the enthusiasm is so high की मला वाटतं एखादा वर्षच मिस झालं असेल सर आमचं मागचं वगैरे, पण अ, वाणी सरांच्या फोर्सला आम्ही कधीच नाही म्हणू शकत नाही आणि सगळ्या प्लेयर्सला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
पुढचा चेंडू सम्यक गायकवाड टू समीर. उंचावून मारलाय, बॉल जातो तो सीमारेषेच्या जवळ, एकदम उंचावून जातोय तो बाहेर, षटकार.
यात आणि आळेफाटा डॉक्टर्स प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस चा चॅम्पियन या ठिकाणी ठरला जातोय. आळेफाटा संघ या ठिकाणी विजय होतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन.